ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर घट विसर्जन राहू काळात करतात, पण हे टाळायलाच हवे, कारण जर घट राहू काळात विसर्जित केलं तर नवरात्रभर केलेला उपवास, सेवा, जप, तप याचे फळ मिळत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊ राहू काळ म्हणजे काय, का घट विसर्जन त्यामुळे टाळावे, घट विसर्जनाची वेळ व पद्धत काय आहे आणि घटा घट विसर्जन करण्याच्या टायमाला काय नैवेद्य दाखवायचा, शुभ मुहूर्त कोणता आहे आणि शेवट शेवटी घट विसर्जन कसा करायचा याची सोपी पद्धतसुद्धा सांगणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर बघा, आपल्या पंचांगात दररोज दोन तासाचा एक काळ म्हणजेच अशुभ मानला जातो, तर त्याला म्हणतात राहू काळ. तर हा काळ ग्रहांच्या स्थिती स्थितीनुसार ठरतो. तर या काळात केलेले शुभ कार्य यशस्वी होत नाही, मानलं अस्थिरता येते, नकारात्मक ऊर्जा वाढते. म्हणूनच या काळात नवरात्रासारखे पवित्र कार्य टाळावे असं शास्त्र सांगतात. घट विसर्जन हा आपल्या आईची सेवा पूर्ण करून तिचा निरोप घेण्याचा क्षण असतो ना, तर हा क्षण शुभ असावा लागतो, म्हणून राहू काळात टाळणे फार महत्त्वाचे आहे. तर त्याचबरोबर हा काळ टा राहू काळ काळामध्ये चुकूनही तुम्ही घटाचं विसर्जन करायचं नाही आहे. तर राहू काळामध्ये घ विसर्जन का करू नये? तर बघा, एक महत्त्वाची माहिती म्हणजेच की नवरात्र संपल्यानंतर घटाचं विसर्जन कधी करावं आणि राहू काळात का करू नये? तर बऱ्याच लोकांना घाई होते आणि ते काय करतात की कोणत्याही वेळेत घट विसर्जन करतात, पण हे चुकीचं आहे, कारण राहू काळात केलेलं विसर्जन शुभ मानलं जात नाही. तर त्यामुळे काय होतं की बघा, राहू काळ हा दररोज दोन तासाचा असतो, जो ग्रहाची स्थितीनुसार ठ ठरत असतो. तर या काळात केलेले शुभ कार्य, कोणतेही आपले शुभ कार्य असो, तर ते यशस्वी होत नाहीत. तर त्याचमुळे काय होतं, नकारात्मक परिणाम येतो, मानसिक अवस्था आणि अडथळे निर्माण होतात. तर त्यामुळे आपल्याला शुभकार्य हे राहू काळामध्ये कोणतंही शुभकार्य करा करायचं नसतं. तर आता घट विसर्जन राहू काळात केलं तर काय होतं बघा, नवरात्रात केलेली पूजा, तप, उपासना याचं फळ तर आपल्याला मिळतच नाही. घरामध्ये अडथळे, वाद, त्रास, आर्थिक समस्या वाढू शकतात. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीला निरोप देण्याचा क्षण अशुभ ठरतो. म्हणून आपल्याला शास्त्रात आणि परंपरेत स्पष्टपणे सांगितलं आहे, राहू काळात घट विसर्जन चुकूनही करू नये.
तर तुम्ही जर घट विसर्जन कधी करायचं तर बघा, राहू काळामध्ये हा विधी अजिबात करू नका. योग्य वेळी करा, श्रद्धेने करा आणि देवीची कृपा आयुष्यभर अनुभवत राहा. तर त्याचबरोबर मग घटाचा शुभ मुहूर्त कोणता? तर घटाचा शुभ मुहूर्त आहे. तर घट विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता? तर बघा, सकाळी म्हणजेच सकाळी सूर्य उगवल्यानंतर सात ते नऊ वाजता आहे. तर त्याचबरोबर दुपारी सा अकरा वाजून तीस मिनटं वाजूपर्यंत तर बारा वाजून तर तीस मिनटं वाजेपर्यंत आहे. तर राहूकाळ कसा टाळावा? तर बघा, राहूकाळ साधारण दीड ते साडेतीन किंवा पंचांगानुसार बदलतो. तर त्यामुळे म्हणजेच की बघा, एक वाजून तीस मिनटापर्यंत आणि तीन वाजून तीस मिनटापर्यंत राहूकाळ बदलत असतो. तर त्यामुळे तुम्हाला वेळ पाहून विसर्जन करा. राहूकाळ हा फक्त दोन तासच असतो. दोन तासाच्या वरती राहूकाळ जास्त नसतो. तर शक्य असल्यास सूर्योदयानंतर राहूकाळ टाळून विसर्जन करा. हा वेळ सर्वात शुभ मानला जातो. तर तुम्हाला याचीसुद्धा का माही म्हणजे याचीसुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की तुम्हाला विसर्जन करताना राहू टाळ टाळल्यावरच तुम्हाला विसर्जन करायचं आहे. तर बघा, आता आपण घट विसर्जन करताना आपण दी आईला नैवेद्य दाखवतो, तिची आरती करतो, तिला हळदी कुंकू लावतो, तिला आपण पूर्णपणे मानपान देऊन आपण तिला विसर्जन करतो. तर चुकूनही आपलं असं न मानपान देता कुणीही विसर्जन करू नका. आपल्या घरामध्ये नऊ दिवस आई आपल्या घरामध्ये असते, आपलं तिचं आपण तिची नऊ दिवस सेवा करतो, तर तिला आपल्याला जाताच्या टायमाला आपल्याला तिला पूर्णपणे मानपान द्यायचं आहे. म्हणजेच की तिची आरती करायची, तिला हळद कुंकू लावायचं आणि त्यानंतर घट विसर्जन करताना तुम्हाला देवीला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर तुम्ही नैवेद्यामध्ये काय दाखवू शकता? प्रत्येक भागामध्ये वेगवेगळा नैवेद्य दाखवतात. असं नाही की मी जो सांगते तोच करायला पाहिजे. प्रत्येक भागामध्ये शहर शहरामध्ये वेगवेगळा करतात. तर बघा, कुणी फळं ठेवतं, कुणी पुरणपोळी ठेवतं, कुणी नारळ नारळ ठेवतं, कुणी लाडू ठेवतं. तर काही ठिकाणी भरपूर ठिकाणी बाजरीची भाकर आणि करडीची भाजीचा निवद हा आईला ठेवलाच जातो. तर आमच्या इकडे तर ठेवतात, तर तुमच्या इकडे ठेवतात का हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर बघा, विसर्जनाची पद्धत पाळल्यास नवरात्र पूजेचे पूर्ण फळ मिळते. घरातल्यांना सर्वांना श्रद्धेने प्रार्थना करावी. त्याचबरोबर तर बघा, काही ठिकाणी ना नवरात्रभर देवीला जे जे आवडतं ना तेच विसरणा विसरण्याच्या दिवशीसुद्धा दाखवलं जातं. म्हणजेच की बघा, पुरणपोळी किंवा गोड पदार्थ, शक्यतो गहू, बेसन, तूप यांचंसुद्धा बरं का. तर फळे, पंचखाद्य म्हणजेच की दूध, दही, तूप, मध, साखर किंवा लाडू किंवा खीर, नारळ, सुपारी, खोबरे हे नैवेद्य दाखवून आईला येता वर्षी पुन्हा आमच्याकडे ये असा सुद्धा निरोप दिला जातो. तर काही ठिकाणी असे सुद्धा नैवेद्य दाखवले जातात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की घट विसर विसर्जन कसे करायचे. तर बघा, घट विसर्जन करताना जसं की मी तुम्हाला आधी बोलले, आपण विसर्जन करायच्या टायमाला आपल्याला पूर्णपणे आईला मानपान द्यायचं आहे, तसंच आपल्याला विसर्जन करायचं आहे. तरी ते तुम्हाला सुरुवातीला देवीची म्हणजेच आपल्या आईची आरती करा. तर घाटाजवळील अखंड दिवा शांत करा. का का शांत करायचं? कारण की अखंड दिवा हा नऊ दिवस, अवघे दहा दिवस तर नाही, शेवटी सॉरी दि नऊ दिवस, म्हणजेच दरवर्षी नऊ दिवस अखंड दिवा जळतो, पण ह्या वर्षी दहा दिवस अखंड दिवा जळतो. तर त्यामुळे नारळ, आम्रपत्र आणि पूजे पूजेतील वस्तू देवीसमोर ठेवून प्रसाद म्हणून कुटुंबात वाटा. त्याचबरोबर घटातील पाणी तुळशीला, गाईला किंवा झाडांना द्या. धान्य असल्यास पक्ष्यांना किंवा गाईला द्या. प्रार्थना करताना देवीला निरोप द्या, आई आमच्यावर कृपा ठेव, पुन्हा पुढील वर्ष आमच्या घरी ये. तर ही पद्धत अगदी सोपी आहे आणि सर्वांसाठी करता येण्याजोगी आहे. तर बघा, घट विसर्जन राहू काळात चुकूनही करू नका. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. योग्य वेळेत करा, योग्य नैवेद्यसुद्धा दाखवा. श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाने देवीला निरोप दिला तरच देवी नवरात्राचं पूजेचं खरं फळ मिळतं. तर त्याचबरोबर विजयादशमी संबंधित असे खूप सारे काही काही उपायसुद्धा केले जातात. तर त्याचबरोबर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की घट विसर्जन तुम्हाला राहू काळ टाळल्याच्या नंतरच करायचा आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि जर आणि त्यानंतर सगळं आपण पूजा वगैरे सगळी आरती वगैरे झाल्याच्यानंतर आपण जो घरामध्ये घट बसवतो तो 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 आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये किंवा तुमच्या तिकडे किंवा विहीर असेल तर तुम्हाला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये आई राजा उदो उदो असं बोलून तुम्ही घट विसर्जित करू शकता. तर तुम्हाला घट विसर्जन करताना सुद्धा आपलं मन आणि आपली श्रद्धा असली पाहिजे आणि पुढच्या वेळेस येताना आई आपल्याला चांगला संकेत घेऊन येऊ हीच आशा ठेवली पाहिजे. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर सर्वांना माझा इथे धन्यवाद.